आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत झटपट अशी गावरान पद्धतीची सुकटची भाजी म्हणजे सुकट भुर्जी. तर चला, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि झटपट अशी बनणारी आहे. तर चला बनवायला घेऊया. सुकट बनवण्यासाठी इथं मी फक्त सुकट आणि कांदाच घेतलेला आहे, तर जास्त काही सामान लागत नाही, कमी साहित्यातच ही आपली भाजी बनते. तर त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 4 असे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. एक वाटी सुकट घेतलेले आहे. तर सुकट आपल्याला कमी घ्यायची आहे आणि कांदा भरपूर असा घ्यायचा आहे. इथं मी सुकट धुण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. तर लक्षात ठेवायचं आहे, एक महत्त्वाची टिप आहे की सुकट धुवायला आपल्याला पीठ वापरायचं आहे, जेणेकरून जास्त असा वास येत नाही आणि छान अशी धुतली जाते. तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, सुकट आपल्याला स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे, त्यात खडे वगैरे असतात, चाळून घ्यायची आहे आणि मगच 2-3 पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता मी ही सुकट आहे ते चाळणीमध्ये काढून आधी चाळून घेते आणि मग स्वच्छ अशी धुवून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे मी सुकट छान अशी धुवून घेतलेली आहे. सगळा कचरा काढून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता इथं आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तर तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की लगेच आपल्याला जो कांदा कट करून घेतलेला होता तो घालायचा आहे. इथं आलं लसूण असलं काही घालायचं नाही, एकदम साधे आपण गावरान पद्धतीने इथं सुकट बनवत आहोत, त्याच्यामुळे पटकन अशी ही बनते. तर कांदा आपल्याला छान असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही मीडियम फ्लेमवर सुद्धा हा कांदा आहे तो भाजून घेऊ शकता. तर आता इथं मी मीडियम फ्लेमवर कांदा छान असा भाजून घेते. इथं बघू शकता आता कांदा आहे तो छान असा भाजत आलेला आहे, मस्त असा भाजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जी सुकट घेतली होती ती घालून घ्यायची आहे. तर मसाला घालायच्या आधीच आपल्याला ही सुकट आहे ती घालून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी कांद्यासोबत भाजली जाईल. इथं आता 2 मिनिटांसाठी छान अशी सुकट आता परतून झालेली आहे. आता ह्याच्यात आपण काही मसाले घालणार आहोत. तर हळद घालते थोडीशी, धना पावडर 1 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, इथे घरचं काळं तिखट आहे ते 1 चमचा. आता हे मसाले छान असे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि झटपट अशी बनणारी आहे. टेस्ट पण अप्रतिम लागते ह्या सुकटची. तर जास्त काही नाही, पण मोजकेच आपले मसाले किंवा मोजकं साहित्य लागतं ह्याला. तर मसाले छान असे मिक्स करून झालेले आहेत. मसाले छान परतून झाले की ह्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ कमीच घाला, कारण सुकट तशी ते जरा खारटच असते, त्याच्यामुळे मीठ जरा थोडंसं कमीच घालायचं आहे. आता ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी कट करून, तर ती घालायची आहे. तर सुकटीला नेहमी कांदा भरपूर घालायचा. तर छान असं परतून घ्यायचं आहे. आता झाकण न ठेवता आपल्याला छान अशी अशी शिजवून घ्यायची आहे सुकट.
5 मिनटं झालेले आहेत आणि मस्त अशी मी मंद आचेवर ही जी सुकट आहे छान अशी खरपूस अशी परतून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला झाकण न ठेवता अशी ही सुकटची भाजी आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे. आता इथं मी चपातीसोबत सर्व केलेले आहे. इथं तुम्ही भाकरी किंवा जे फुलके असतात ना त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, पण शक्यतो गरम गरम अशी ही चपातीसोबतच छान लागते आणि त्याच्यासोबत मस्त असा कांदा. तर <clears throat> बघू शकता आयत्या वेळेस अशी जेव्हा केव्हा तुमच्या घरात भाजीला नसेल त्यावेळेस झटपट अशी ही तुम्ही सुकटची सुकी भाजी किंवा भुर्जीसुद्धा म्हणू शकता, तर बनवू शकता. तर जास्त पण नाही मसाले घालायचे, मोजकेच आपले घरातले मसाले घालायचे आहेत, जेणेकरून छान अशी सुकटीची टेस्ट येते आणि कांदा भरपूर घालायचा आहे ह्या भाजीला. तर बघू शकता मी तर चपातीसोबत सर्व केलेले आहे, तुम्हाला कशासोबत खायचे असेल तुम्ही ते ठरवू शकता. इथं आपली झटपट अशी सुकटची भाजी तयार झालेली आहे किंवा सुकटची भुर्जी म्हणू शकता. तर कशी वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.